Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे निशाचा विषय सुरू असतो आणि त्यामुळेच मा म्हणत असतात, कावेरी तुला एक गोष्ट सांगू का? हे बघ, यश जर असेल ना तर इकडे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि त्यामुळेच निशा आणि यशचं चांगलं जमतं बघ. यश निशासोबत बोलला की ती नक्की लग्नाला तयार होईल याची खात्री आहे बघ आम्हाला. आणि तुला एक गोष्ट सांगू का, निशा मध्यंतरी दिवाळीतसुद्धा घरी आलेली नाही, कारण तिला असं वाटतं की आपल्याला तिची काळजी नाही आहे, आपल्याला तिच्याबद्दल काहीच वाटत नाही, आपण तिचा कधीच विचार करत नाही असं तिला वाटतं. आणि म्हणूनच मला आत्ता असं वाटतंय की एक यश तिच्याबरोबर बोलला ना तर सगळं काही व्यवस्थित होईल. मी काय म्हणते, यश उद्या येणार आहे ना, तर मग आपण एक काम करूयात, इथे जो काही यश आहे ना, यशला निशासोबतच पाठवूयात, म्हणजे इकडे तो दोघांची भेट होईल आणि गाडीतच तो सुद्धा बोलेल, असं आता इकडे ते बोलत असते. आता इकडे जो युग आहे तो मात्र कावेरीच्या फोनवरून कंटिन्यू फोन करत असतो आणि तेव्हा मा म्हणत असतात, काय बाई हा फोन पण सतत वाजतोय, पण मला मात्र माहिती नसतं की हा फोन कोणाचा आहे, का वाजतोय आणि त्याचबरोबर ह्या फोनवर सतत कंटिन्यू कोण फोन करतंय, ह्या तर गोष्टी मला आतापर्यंत समजलेल्या नसतात. त्यामुळे आता इकडे मा म्हणत असतात, मग मी काय म्हणते कावेरी, तू आता एक काम कर, यशला फोन कर आणि यशला फोन करून तू सगळं काही निशाबद्दल समजावून सांग आणि जेव्हा निशा आणि त्याचबरोबर यश जे आहेत ना ते भेटतील तेव्हा मात्र इकडे ते दोघंजणंसुद्धा व्यवस्थित समजावून सांगतील, असं मा आता बोलत असतात. तेव्हा मा हे सगळं काही बोलल्यानंतर कावेरीला खूप टेन्शन आलेलं असतं. ती विचार करत असते की आता मी काय करू, कशा पद्धतीने ह्या सगळ्या काही गोष्टी सांगू. त्याचबरोबर इकडे आता फोन वाजलेला असतो आणि मा म्हणत असतात, हा फोन पण ना कोण सतत मला फोन करतंय हेच कळत नाही आहे, असं माझं म्हणणं असतं. अगं कावेरी, तू का मला फोन करतेस इथली इथं? त्यावर कावेरी म्हणत असते, मा मी का फोन करू? अगं तू का फोन करू म्हणजे, हे बघ तरी तुझ्याच फोनवरून हा फोन मला येतोय ना, बघ एकदा. तेव्हा कावेरी पाहते आणि तेव्हा ती म्हणत असते, माझ्याच नंबरवरून? हो, तुझ्याच नंबरवरून मला फोन येतोय. त्यावर लगेच आता इकडे कावेरीच्या गोष्ट लक्षात आलेली असते की बहुतेक माझा फोन जो आहे ना तो गडबडीमध्ये तिथे खाली पडला होता आणि यशसारख्या दिसणाऱ्या त्या मुलाकडे कदाचित माझा फोन गेलेला असावा, असं कावेरी म्हणत असते. तेव्हा आपण पाहतो की आता लगेचच कावेरी म्हणते, मा तिथे काय झालं ना, मी आता जेव्हा बाहेर गेली होती ना तेव्हा बहुतेक माझा फोन ना तिथेच कुठेतरी पडला असावा आणि मी हा फोन उचलून पाहते, असं म्हणून आता कावेरी तो फोन उचलते. आता कावेरीने बाजूला येऊन फोन उचलल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच जो युग आहे तो म्हणत असतो, काकूबाई काकूबाई काकूबाई, तुम्हाला माझ्याशी बोलायचं होतं तर तुम्हाला माझी एवढी हे झाली की तुम्ही इथे फोन विसरून गेलात. त्यावर कावेरी म्हणत असते, काय बोलतोयस तू, आणि काय रे माझा फोन मुद्दाम तू इथे तुझ्याकडे ठेवला आहेस ना, मी का असं करेल, उलट तुम्हीच तुमचा जो काही फोन आहे तो मुद्दाम तुम्ही इथे माझ्याकडे विसरून गेलेला आहात नाही तर ठेवून गेलात का, तर तुम्हाला इथे माझ्यासोबत बोलायला भेटेल म्हणून तुम्ही असं केलं ना, मुद्दामून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मुद्दामून केल्यात ना, काय बोला ना. त्यावर आता इकडे कावेरी म्हणत असते, ए गप्प बस, माझा फोन ताबडतोब मला दे. हो बोला ना. अहो त्यासाठी तर मी केलंय ना, आणि काय रे असं कसं वागू शकतोस तू, तुला माझा फोन हवा होता का? हे शी, असला थर्ड क्लास फोन इथे मी का वापरू, शक्यच नाही आहे, असला थर्ड क्लास फोन मी वापरणं शक्यच नाही आहे. बरं ठीक आहे, चला तुमचा ॲड्रेस पाठवा, मी तुम्हाला जो काही फोन आहे तो इथे लवकरात लवकर पोच करतो, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता लगेचच कावेरी म्हणत असते, म्हणजे तू इथे येणार आहेस? नाही हं, अजिबात नाही. मग काय मी तिकडे येणार नाही तर मग काय ड्रोनने इकडे मोबाईल पाठवून देऊ का? नाही नाही, एक काम कर, तू तुझा ॲड्रेस पाठव, मी तिकडे येते. तेव्हा लगेच आता इकडे कावेरीला युग ॲड्रेस पाठवत असतो आणि म्हणत असतो, काकूबाई आता खरी मजा येणार आहे, आता तुम्ही फोन घ्यायला याल ना तेव्हा दाखवतो तुम्हाला या युगचा जलवा, असं म्हणून त्याने फोन ठेवलेला असतो. इकडे कावेरी विचार करत असते, काय करू आता, मला पटकन जावं लागेल आणि तो जर मुलगा इथे आला आणि त्याने जर इथे मासमोर काही बोलला तर त्याचा आवाजसुद्धा सेम आहे, माने इथे त्याचं बोलणं तर ऐकलं नसेल ना, काय करू आता. ती पटकन माचा फोन देते आणि म्हणत असते, मा त्याचं काय झालंय ना, आता मी बाहेर गेली होती ना तेव्हा इकडे माझा फोन तिथेच पडला आणि ज्यांना सापडले ना त्यांचा फोन आला होता, मग मी पटकन जाते आणि माझा मोबाईल घेऊन येते, असं म्हणून कावेरी धावतच निघालेली असते. आता युगने पाठवलेल्या ॲड्रेसवरती पोहोचते आणि जाऊन बघते तर त्या ठिकाणी पूर्णतः अंधार पडलेला असतो, पूर्ण अंधार असतो. तिला कळत नाही की नेमकं काय आहे. ती विचार करत असते, इथे एवढा अंधार का बरं आहे, काय चाललेलं काय आहे, नेमकं काय झालेलं असेल, एवढा अंधार का आणि कशामुळे असेल, असा ती विचार करत असते. आता इकडे तिकडे वळून पाहते पण तिला मात्र काहीच दिसत नाही, कारण अंधार तेवढा असतो, हलकीशी लाईट तिथे दिलेली असते, पण तरीसुद्धा तिला मात्र ह्या काहीही गोष्टी कळत नसतात. तर आता आपण पाहतो की तेवढ्यातच युग तिथे आलेला असतो आणि युगने मात्र लाईट्स ऑन केलेले असतात. खरं तर तो एका कोपऱ्यामध्येच उभा असतो आणि हलक्याशा लाईट ऑन झाल्यानंतर कावेरीला आता ते पोस्टर दिसतात, जे पोस्टर इथे जो काही आपला यश आहे, यश आणि त्याचबरोबर कावेरीचे ते पोस्टर दिसतात. त्या पोस्टरसोबतच्या प्रत्येक फोटोसोबतची जी काही आठवण आहे ती आठवण दिसत असते आणि ती आठवण दिसल्यानंतर कावेरीला यशबरोबरचं ते सगळं काही आठवायला सुरू झालं असतं. आज तिचं मन मात्र यशसाठी खूप झुरत असतं. ती विचार करत असते, हे सगळं काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे कशा आणि कशा पद्धतीने झाल्यात हे तर मात्र तिला अजिबात कळत नसतं. ती विचार करते की यशच्या आणि माझ्या ह्या आठवणी आहेत आता ती प्रत्येक आठवण ती इथे पाहत असते आणि प्रत्येक आठवण इथे तिने पाहिल्यानंतर प्रत्येक फोटोबरोबरचं जे काय आहे ते ती सगळं पाहत असते, फिरत असते. कारण प्रत्येक फोटोमध्ये यशची आणि त्याचबरोबर तिची एक एक आठवण असते आणि ती विचार करत असते, ह्या तर यशच्या आणि माझ्या आठवणी आहेत. यश तुम्ही कुठे आहात, कुठे गेलात यश तुम्ही, मी तुम्हाला कुठे शोधू, कशी शोधू यश, असं आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता जो काही युग आहे, युग मात्र ह्या सगळ्या काही गोष्टी दुरूनच पाहत असतो. कारण त्याला फक्त आणि फक्त कावेरी कशी रिॲक्ट करते, काय करते हे सगळं काही पाहायचं असतं, जाणून घ्यायचं असतं आणि म्हणूनच तो दूरच उभा राहतो आणि दुरूनच उभा राहिल्यानंतर हे सगळं काही इथे आता तो पाहत असतो. त्याचबरोबर आता लाईट्स मोठ्या ऑन होतात आणि लाईट्स मोठ्या ऑन झाल्यानंतर आता इकडे लगेचच युग पुढे येतो. आता युगला पाहिल्यानंतर एका पॉईंटला कावेरी तर चक्रावूनच जाते. पूर्ण यशसारखाच दिसणारा हा युग आहे का यश आहे कावेरीला एका क्षणासाठी समजत नसतं. ती आता लगेच दुरूनच म्हणत असते, यश, यश तुम्ही, माझे यश, असं म्हणत असते. आणि हळूहळू आता तो पुढे यायला लागलेला असतो. आता हळूहळू पुढे आल्यानंतर तो म्हणत असतो, तुम्ही आलात? हो कावेरी, ऑफकोर्स, मला वाटलं होतं, नक्की माझी खात्री होती की तुम्ही नक्की मला शोधत याल आणि बघा तुम्ही आलेला आहात. कशा आहात तुम्ही कावेरी, ठीक आहात ना? हे घ्या तुमच्यासाठी, असं म्हणून आता इकडे जो युग आहे, युगने इथे गुलाबाचा एक गुच्छ आणलेला असतो आणि तो कावेरीला देत असतो. कावेरीसुद्धा ते घेत असते. त्यावर आता इकडे युग म्हणत असतो, मला एक गोष्ट सांगा, मा कशी आहे, बरी आहे ना? ती तिचे औषधं वेळेवर घेते ना? चिकू कसा आहे, तुम्हाला जास्त त्रास तर देत नाही ना कावेरी? तेव्हा ती म्हणत असते, नाही बरं आहे. नक्की बरं आहे ना? हो, कारण मला माहिती ना तुम्ही सगळ्यांची व्यवस्थित काळजी घेत असाल. आणि उदयदादा तो त्याच्या बिझनेसमध्ये काय करतोय आणि मला माहिती आहे तुम्ही नक्की त्याला बिझनेसमध्ये सुद्धा मदत करतच असाल, माझी पूर्ण खात्री आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे मी तुम्हाला खूप मिस केलं. मला अजिबात तिकडे करमत नव्हतं, खूप एकटं एकटं वाटत होतं. कधी एकदाचा मी इकडे तुमच्याकडे धावत येईन आणि कधी एकदा तुम्हाला मी भेटेल असं मला वाटत होतं. आणि आज फायनली मी इथे आलेलो आहे. प्लीज कावेरी असं रडू नका ना प्लीज. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं कावेरी, तुम्हाला एक सांगू का, मी खरंच खूप नशीबवान आहे की मला तुमच्यासारखी बायको मिळालेली आहे, जी की सगळ्यांना सांभाळेल, माझ्यावरून भरभरून प्रेम करेल आणि ती फक्त माझी असेल. खरंच कावेरी. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगू, मी काय मिस केलं ते सांगू का? तो तुमचा स्पर्श.
तुमच्याबरोबर घालवलेली ती प्रत्येक रात्र, असं इकडे यश म्हणत असतो. तेव्हा कावेरीच्या मनामध्ये लगेच विचार येतो, नाही नाही, अजिबात नाही, हे यश असूच शकत नाही आहेत, यश असं बोलूच शकत नाहीत, असं कावेरी म्हणते. तेव्हा लगेच ती त्याला पाठीमागे वळवते आणि त्याचे ते बांधून ठेवलेले केस ती पाहते, ज्या केसची त्याने एक छोटीशी पोणी घातलेली असते. आणि तेव्हा लगेच आता इकडे सनकन त्याच्या कानाखाली एक देते आणि म्हणत असते, ही तुझी हिंमत कशी झाली, बोल ना, तुझी हिंमत कशी झाली यशचं हे असं नाटक करण्याची, तू समजतोस कोण स्वतःला, बोल ना. तेव्हा लगेच आता इकडे यश तिचा हात पकडतो, युग तिचा हात पकडतो आणि तिला तिथेच थांबवत असतो. मारत असते पण तो म्हणत असतो, ए प्लीज प्लीज चेहऱ्यावर नाही हा, इथे जो काही मी हिरो आहे त्या सुपरस्टारचा चेहरा खराब नाही झाला पाहिजे. त्यावर कावेरी म्हणत असते, मी तुला पोलिसात देईल, पोलिसात. पण तेव्हा आता लगेच युग म्हणत असतो, ए शांत बस. आता कावेरी एका पॉईंटला घाबरत असते. ए आज मी तुझीच मदत करण्यासाठी इथे एवढा सगळा काही ड्रामा केला, एवढं सगळं काही गेटअप वगैरे केले आणि तू मलाच पोलिसात देणार आहेस, काय प्रॉब्लेम काय आहे गं तुझा? अगं घरी तुझ्या सगळ्यांना माहिती आहे की आज तुझा नवरा लंडनहून घरी येणार आहे, पण त्यांना कुठं माहिती आहे की तुझ्या नवऱ्याची विकट पडली आहे म्हणून. पण तुला तर वेगळाच ॲटिट्यूड आहे, वेगळाच माज आहे. हे बघ, तू मला मस्त तुझ्या घरी यश म्हणून घेऊन चल आणि हे बघ आत्ता तू सुद्धा मला ओळखू शकलेली नाही आहेस, मग तुझ्या घरच्यांना कन्व्हिन्स करणं आणि तुझ्या घरच्यांना इथे ओळखायला नाही येणं हे तर माझ्यासाठी खूपच इझी आहे आणि तुझ्याकडे तसाही काहीच पर्याय नाही आहे तुला मला घरी घेऊन जाण्याशिवाय. आणि तू मस्त मला सगळं काही व्यवस्थित सेट करून दे. पण ह्या गोष्टी तुला कशा कळल्या? मा मा असा हात करत असतो आणि फोन दाखवत असतो. माचा याला फोन आला होता. तो म्हणत असतो, अगं माने सांगितले मला हे सगळं. रडण्याचे नाटक करणारा युग आता मात्र कावेरीसमोर सगळे ॲक्टिंग करत असतो. अगं माचा फोन आला होता तुझ्या फोनवरती आणि तेव्हा माकडून मला सगळ्या गोष्टी समजल्या आणि आता हे बघ तुझ्याकडे सुद्धा कुठला पर्याय शिल्लक राहिला नाही आहे. तू घरी यश नाही आहे ही गोष्ट सांगू शकत नाही. हे बघ मी सगळं काही करायला तयार आहे. बघ तुला माझी डील मान्य करावीच लागणार आहे. मला जास्त काही नको आहे, मला फक्त आणि फक्त इथे 2 करोड रुपये हवेत. 2 करोड रुपये तुम्हाला दे आणि ही डील आपली फायनल होईल. तेवढ्यातच आता इकडे युग स्वप्न बघायला लागलेला असतो. त्याला समोर साक्षात देवीचा अवतार दिसतो, लक्ष्मी मातेचा अवतार दिसतो आणि ती लक्ष्मी त्याच्यावर प्रसन्न होऊन त्याला भरपूर पैसे देत असते. तेव्हा लगेच आता नाटकी स्वरूपाने तो इथे म्हणत असतो, लक्ष्मी माते, लक्ष्मी माते, तू आलेली आहेस, तू माझ्या नशिबाचं तिकीट आहेस, तू ह्या यश युगची स्पॉन्सरशिप आहेस आणि आज तुझ्यामुळे माझं नशीब उघडणार आहे, उजळणार आहे. तूच देवी आई, तूच, असं म्हणत असतो. दोन्ही हात बाजूला करतो आणि म्हणत असतो, कावेरी कावेरी कावेरी, माझ्या नशिबाची किल्ली सापडली मला कावेरी. असं म्हटल्यानंतर आता लगेचच तो खाली बसलेला असतो तर खाली पडतो आणि म्हणत असतो, अ अ कावेरी कावेरी असं म्हणून समोर आता देवी लक्ष्मी नाही तर त्याला कावेरी दिसत असते. कावेरी, मी तुझ्याकरिता एक लाखात एक ऑफर घेऊन आलेलो आहे. आता तुला ही ऑफर स्वीकारण्याशिवाय कोणताच पर्याय शिल्लक राहिलेला नाही आहे.
तू प्लीज नाही म्हणू नकोस आणि ही ऑफर तू इथे मान्यच कर. बोल, तुला कसा मुलगा हवाय, कसा यश मी इथे बनू सांग, त्या पद्धतीने मी हे सगळं काही करेल. पण आणखी एक गोष्ट, जेव्हा मी तिथे यश बनून येईल तेव्हा मात्र आपल्यामध्ये डिस्टन्स मेंटेन हवं. तू माझ्याजवळ येणार नाही आहेस, आम्ही ते अजिबात इथे मान्य करणार नाही आहे. माझी एक गर्लफ्रेंड आहे, माझ्या आयुष्यामध्ये माझी आई आणि माझी गर्लफ्रेंड ह्या दोघींनाच जागा आहे. तेवढ्यातच कावेरी त्याच्यासमोर जाते आणि म्हणत असते, एक मिनिट, माझा फोन दे आणि ही तुझी वायफळ बडबड बंद कर. अगं असं काय करतेस कावेरी, ह्याशिवाय दुसरी ऑफर कुठलीच नाही आहे तुझ्याकडे. तुला मी सांगतोय ही बेस्ट ऑफर आहे काकूबाई. अगं एवढा मोठा आर्टिस्ट तुला भेटलाय आणि तू त्याला नाकारतेस चक्क. काय सांगणार काय आहेस तू? घरी जाऊन बोल. कसा कसा मुलगा बनू मी? श्रावण बाळ बनू की मस्त तुझ्या मजनू बनू की त्यांचं सगळं ऐकणारा बनू की आणखी काय बनू? बोल, तू म्हणशील ना ते सगळं सगळं काही करायला मी तयार आहे कावेरी, असं युग म्हणत असतो. इकडे युग तिला वेगवेगळे परफॉर्मन्स करून दाखवत असतो. तो म्हणत असतो, जेव्हा तुम्हाला घरी घेऊन जाशील तेव्हा मात्र मी थोडासा इमोशनल होऊ का? बघ मा आलोय ग मी परत. बरोबर ठीक आहे, हे नाही मग मी हसू का? मा तुझा यश आलाय ग का? बघ आणखी काही वेगळं करू मी? बोल ना. हां, तू ॲक्शन म्हणणार आहेस का? नको म्हणूस का? बरं बरं ठीक आहे, नाही म्हणणार ना तर मीच तुला वेगवेगळ्या अँगलमधून परफॉर्मन्स करून दाखवतो. आता हा युग 2-3 अँगलमध्ये परफॉर्मन्स करून दाखवत असतो. त्याचे परफॉर्मन्स पाहिल्यानंतर इकडे कावेरी तर शॉकच होते. तो म्हणत असतो, हो माहिती मला, माझे परफॉर्मन्स अगदीच बेस्ट बेस्ट असतात आणि लोक इथे स्पीचलेस होतात माझे परफॉर्मन्स बघून. टाळ्या टाळ्या टाळ्या, स्वतःलाच टाळ्या वाजवून घेत असतो. आता तेव्हा इकडे तो म्हणत असतो, हे बघ, जर तू मला घरी घेऊन गेलंस ना तर तुझा नवरा म्हणून मी बेस्ट ॲक्टर होईल. आणि तुला एक गोष्ट सांगू, हे बघ, ह्या फोटोमध्ये जसं यश तुला जेवण भरवतोय तसं मी जेवण भरवेल. एकत्र डान्स करूयात, त्याचबरोबर एकत्र फुलंसुद्धा तोडूयात, त्याचबरोबर एकत्र स्वयंपाकसुद्धा बनवूयात, एकत्र इथे चिकूची काळजीसुद्धा घेऊयात. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता इकडे जो युग आहे तो बोलतो, पण त्यावर कावेरी चिडते आणि ती म्हणत असते, कर बाद झालं तुझं हे. अरे तू फक्त माझ्या यशसारखा दिसतोस, यश नाही आहेस तू आणि यश होण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. अगं पण प्रॉब्लेम काय आहे? काय प्रॉब्लेम आहे? माझा मोबाईल दे आणि चालता हो इथून. असं म्हटल्यानंतर लगेच आता युग तिला जो मोबाईल आहे तो काढून देत असतो. तेव्हा कावेरी जायला लागत असते, तेवढ्यातच पाठीमागे येते आणि जे काही तिचे आणि यशचे पोस्टर लावलेले असतात ते सगळे काही पोस्टर ती इथे एक एक करून काढून घेत असते. आणि तेव्हा जाताना पुन्हा त्याला म्हणत असते, पुन्हा जर माझ्यासमोर आलास ना तर खूप जास्त वाईट होईल, खूप पश्चाताप होईल तुला. त्यावर लगेच आता युग म्हणत असतो, जा जा जा, हे बघ तू खरं तर उलट तू पश्चाताप होणार आहे, तुला पश्चाताप होणार आहे. कारण एकदा का ह्या युगने बिझनेस डील नाकारली तर पुन्हा तो एक्सेप्ट करत नाही. त्यावर लगेच आता इकडे कावेरी म्हणतच असते की यश माझ्यासाठी बिझनेस डील नाही आहेत, समजलं तुला? स्टुपिड आहेस का तू? आता तू 5 कोटी जरी the less ना तरीसुद्धा मला नको आहेत. अरे काय रे, यश व्हायची तुला किंमत हवी आहे का? पण यश कधीच डील होऊ शकत नाही, समजलं तुला? वेडी आहेस का? त्याची किंमत करायला सांगतच नव्हतो मी, पण खरंच तुझ्या ना हार्ड डिस्कमध्ये खूपच लोचा आहे. त्यावर कावेरी त्याला जोरातच म्हणत असते, I hate you. तेव्हा युग म्हणत असतो, हो ग्रेट, कसलं मस्त आहे ना. तुला एक गोष्ट सांगू का? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रेट लव्ह स्टोरीची सुरुवात ना I hate यूपासून I love यूपर्यंत जाऊन पोहोचते. आता मात्र कावेरी भडकलेली असते. ती म्हणत असते, एक मिनिट, कावेरी फक्त आणि फक्त यशची आहे, ती कधीच कोणाच्या प्रेमात पडणार नाही. त्यावर आता युग म्हणत असतो, अगं ए, तुझ्यासारख्या काकूबाईच्या प्रेमात तो यश पडला हेच किती हे डेंजर आहे. एक कळत नाही, तुझा चेहरा हिरो आणि तुझं हे जे काही ब्रेन आहे ना, मेमरी आहे ना, ती झिरो. तो यश सरकटलेला होता की काय, कसं काय तुझ्या प्रेमात पडला? खरंच तो अर्धा मेंदूसारखाच होता, असं तो बोलतो. तेव्हा मात्र कावेरी पुन्हा भडकते आणि म्हणत असते, बाद झाला आता, जर तू पुन्हा पुन्हा जर माझ्या यशबद्दल बोललास ना तर मारून टाकेन तुला, असं म्हणत असते. तेव्हा मात्र युगसुद्धा घाबरलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, तिथून कावेरी मात्र निघालेली असते. ती विचार करत असते, कुठे आहात तुम्ही यश, काय करू मी, कसे उत्तर देऊ? आता असं वाटतंय की त्या दिवशी तुम्ही ह्या जगातून गेलात ही गोष्ट खरी सगळ्यांना सांगितली असती तर बरं झालं असतं. आता यशच्या फोनवर एक मेसेज आलेला असतो आणि तो असतो माचा. माने मेसेज केलेला असतो की यश, मी तुझ्याकरिता स्वेटर विणायला घेतलेला आहे, कोणत्या कोणत्या रंगाचा स्वेटर मी विणू, म्हणजे लोकर कोणत्या रंगाची वापरू, असा मेसेज असतो. त्यावर लगेच आता कावेरी विचार करते, यश मा तर तुमची खूप वाट पाहत आहेत, काय करणार आहे मी, कसं सामोरे जाणार आहे ह्या सगळ्या गोष्टीला, मला काहीच कळत नाही, काय करू मी आता, मला कळत नाही ह्या सगळ्या गोष्टींचं. यश मा तुमची वाट बघत आहेत आणि त्यांनी तुमच्याकरिता स्वेटर विणायला काढलेला आहे, कसं ह्या सगळ्या गोष्टींना मी सामोरे जाणार आहे. आत्ता असं वाटतंय की त्याच दिवशी सगळ्या गोष्टी सांगितल्या असत्या, मोहित भाऊजींचं सगळं काही ऐकलं असतं तर बरं झालं असतं, आज माझ्यावर ही वेळ आलीच नसती, असं म्हणून आता कावेरी आहे त्याच ठिकाणी रडायला लागलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण आता इकडे जो काही युग आहे तो मात्र मोहित समोर सुद्धा जाणार आहे. आता घरी सगळेजण यशचं कौतुक करत असतात, यश कधी येईल याची वाट बघत असतात. विद्या म्हणत असते, आता काय यश भाऊजी आले ना, पण तेवढ्यातच अमृता भडकते. आता अमृता भडकल्यानंतर ती म्हणत असते, बाद झालं, काय चाललंय तुमचं, यश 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 यश, सदन कदा सदन कदा इथे यश येणार आहे, यश येणार आहे, हे सारखं उठलं बसलं बोलत असता. त्यावर लगेच आता इकडे विद्या म्हणत असते, काय झालंय काय तुला एवढं चिडायला, का चिडतेस एवढं? हो तेच तर मी म्हणते, प्रत्येक वेळेला प्रत्येक इथे क्षणाला यश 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 यशच म्हणताय तुम्ही, तो येणार आहे की नाही हे सुद्धा धड तुम्हाला माहिती नाही आहे, असं आता इथे ती सगळ्यांना म्हणत असते. त्याचं काय झालंय काय नाही ह्या तरी गोष्टी इथे तुम्हाला माहितीत का, असं म्हटल्यानंतर आता मला तर खूपच मोठा धक्का बसतो.
की ही मुलगी अशी कशी बोलू शकते म्हणून. तेव्हा आता मात्र इथे अमृताचं थोबड फोडल्याशिवाय काही राहणार नसतात. तर आता प्रेक्षकांनो, आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की कावेरी आणि त्याचबरोबर मोहित इथे पोलीस स्टेशनमध्ये असतात आणि तेवढ्यातच तिथे युगसुद्धा गेलेला असतो. आता खरं तर जो काही युग आहे त्याने पोलिसांचे कपडे घातलेले असतात आणि तो इथे कावेरी आणि त्याचबरोबर मोहितला म्हणत असतो, चुपचाप तुम्ही तुमचा गुन्हा कबूल करा, नाहीतर मी माझ्या पद्धतीने तुमच्याकडून सत्य वधून घेण्याचा प्रयत्न करेन. हवालदार, हे दोघांनासुद्धा आतमध्ये टाका. तेव्हा मोहित मात्र त्याच्याकडे अवाक होऊनच पाहत असतो. हा यश आहे की कोण आहे ह्या गोष्टी मात्र त्यांना आत्तापर्यंत तरी समजलेल्या नसतात, कारण कावेरी मोहितकडे गेलेली असते ते फक्त आणि फक्त ह्या गोष्टीवर सोल्युशन काढण्यासाठी आणि मोहित समोर हा मुलगा आलेला असतो. आता हा यशसारखा हुबेहूब आहे, त्यामुळे मोहित मात्र आता कावेरीला काय सल्ला देईल हे पाहणं इंटरेस्टिंग असतं. तर भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा kon hotis tu kay jhalis tu.